नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण हिरव्या टमाटरचा पराठा बनवणार आहोत. मी छोटे टमाटर घेतलेले, त्याचा आपण पराठा बनवणार आहोत. छान फ्रेश असे टमाटर आहे, देठं काढून घेतलेले आहे मी धुनसने. खायला टेस्टी लागते, छान अप्रतिम असे बनतात याचा पराठा. त्यासाठी मी काही साहित्य घेतलेले आहे. जिरा घेतलेला आहे, धनिया पण घेतलेला आहे, हिरवी मिरची आहे, हे मीठ आहे, कसुरी मेथी पण घालणार आहे मी. याच्यानं छान चव येते आपल्या पराठ्याला आणि खायला पण छान टेस्टी लागतात. सांबार घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला, चार पाच लसणाच्या पाकळ्या आहे आणि अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे. हे सर्व आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. भांडा घेतलेला मिक्सरचा, त्यामध्ये आपण अगोदर टमाटर घालणार आहोत. हिरवी मिरची घालून घेऊ, दोन तुकडे करून घालून घ्यायचे. छान बारीक होते असं दोन तुकडे घेत केले तर छान मिक्स होऊन जातात त्यामध्ये. यामध्ये आपण अद्रकचा तुकडा कापून घेतला मी, हे मोठा होता थोडा तर ते घालणार, लसणाच्या पाकळ्या घालणार, धनिया घालणार आपण, एक चमचा धनिया आहे, जिरा घालून घेऊ आपण एक चमचा, थोडी कसुरी मेथी घालणार आहोत यामध्ये आपण. याला एकदम बारीक पीस करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, जाडसरच असं लावून घेतलेलं आहे मी मिक्सरमधून, काढून घेणार आहे मी आता हे सर्व. त्यामध्ये मी तांदळाचं पीठ घालणार आहे, तुम्ही कणिक पण घालू शकता, त्याच्याने पण छान चव येते. पण तांदळाच्या पिठाने वरून क्रिस्पी आणि अंदरून थोडे मऊसर होतात, म्हणून मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. दोन वाट्या टाकलेला आहे मी तांदळाचं पीठ. छान मिक्स करून घेऊ आता आपण हे सर्व. त्यामध्ये आपण सांबार घालणार आहोत बारीक चिरलेला. यामध्ये मी पुदिन्याचे पान पण घालणार आहे, बारीक चिरून घेतलेले आहे. याच्याने खायला छान चवदार लागते आणि टेस्ट पण छान येते. मीठ घालून घेऊ आपण चवीनुसार. थोडंसं आपण तिखट घालणार आहोत, थोडीशी हळद. छान आता मिक्स करून घेऊ आपण हे.
हे बघा, छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला हे ठेवायचं नाही आता पाच दहा मिनिटे, याचे पराठे तयार करून घ्यायचे. शेक आणि शेकायचे आहे तुरंत, केलेलं नाही आहे, असंच तयार होते पराठे. एक पेढ्याचा आकाराचा गोल आकार करून घ्यायचा आहे. आपण तांदळाचाच पिठाचा वापर करणार आहोत यामध्ये. हे बघा, असं छान पराठा तयार करून घेतलेला आहे मी. एका प्लेटामध्ये काढून घेणार आहे. हे बघा, या वाटे थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे. याच्यावर आपण पुन्हा एक पराठा घालणार आहोत. आपले पराठे करून तयार झालेले आहे. तर आपण याला तव्यावर शेकणार आहोत. नॉनस्टिक तवा घेतलेला आहे मी, साधा तवा पण तुम्ही करू शकता लोखंडाचा. तवा गरम झालेला आपला, गॅस लावून घेतला होता. शेकून घेणार आहोत आपण. पलटून घेऊ, तेल लावून घेणार आहोत आपण. तुम्ही तूप पण लावू शकता, मी तेल लावत आहे. या साईडनं पण लावून घेऊ आपण तेल. दोन्ही साईडनं तेल लावून घ्यायचं छान छान भाजून घ्यायचं आहे. पलटी पलटी करून सन्या छान भाजून घ्यायचं आहे. एकाच साईडनं भाजायचं नाही, जळल्या जातो नाही तर एकाच साईडनं जास्त वेळ ठेवलं तर. दोन्ही बाजूनं छान झालेलं आहे. काढून घेऊ आता आपण हे. बघा, यावर काढून घेणार आहोत. तर असे सर्व करून घेणार आहे मी. आपला हिरव्या टमाटरचा पराठा तयार झालेला आहे. कसं झाला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.